आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका निवडणुकांपूर्वी राज्यातील राजकीय वातावरण ऐन थंडीत तापले. महायुतीचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या कर्जमाफीच्या विधानाची तोडफोड करून विरोधकांनी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडूंनी तर विखे पाटलांची गाडी फोडणाऱ्याला 1 लाखांचे बक्षीस जाहीर केले. त्यानंतर राज्यातील राजकारण आणखी पेटले. विखे पाटलांच्या समर्थकांनी थेट बच्चू कडूंना फोन लावत प्रत्युत्तर दिले. आता स्वतः मंत्री विखेंनी महाविकास आघाडीच्या नेत्यांचा समाचार घेण्यास सुरुवात केली. नेमकं काय होता वाद, विखेंनी पवार ठाकरेंना काय उत्तर दिलं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर जलसंपदा विभागाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे एक विधान वादग्रस्त ठरवण्यात आले होते. विखे पाटील यांच्या विधानाचा अर्धा भाग दाखवून गैरसमज पसरवण्यात आल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांनी केला. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनीही त्यावर तीव्र आक्षेप घेतला होता. शिवाय मंत्री विखे यांची गाडी फोडणाऱ्याला 1 लाखांचे बक्षीस देऊ असे विधानही केले होते. कडू यांच्या याच विधानानंतर विखे समर्थक प्रतीक कदम पाटील यांनी फोन करून बच्चू कडू यांना आव्हान दिल्याचे सांगितले जाते. ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, मात्र ती खरी असल्याची पुष्टी Ahilyanagar Live24 करत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये कदम हे कडू यांना आव्हान देत आहेत. विखे पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी 2000वर शेतकरी कुटुंबांना दत्तक घेतले आहे, त्यांच्या पाल्यांचे शिक्षण केले आहे, असा दावा प्रतीक कदम पाटील यांनी संभाषणादरम्यान केला आहे. बच्चू कडू यांनी गाडी जो फोडेल किंवा त्याच्या तोंडाला जो काळे फासेल त्याला मी 3 लाखांचे बक्षीस देईन असा दावाही या संभाषणात झाल्याचे बोलले जात आहे. कडू व विखे समर्थक वाद आता चांगलाच पेटला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार व ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर विखे पाटील यांनी चांगलीच टीका केली. आगामी निवडणुकीत मूळ ओबीसींनाच उमेदवारी देऊ असे निर्देश शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीत देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. त्यावरून आता मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर टीका केली. इतके वर्ष मराठ्यांचे नेते म्हणून मिरवणारे शरद पवार आता मराठा समाजावर अन्याय करत असल्याची टीका विखे पाटील यांनी केली. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण नाकारण्याचं पाप शरद पवार साहेबांचं आहे. 1994 साली मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर राज्यामध्ये ओबीसी आरक्षण लागू केलं. त्यामध्ये जर मराठा समाजाला सामावून घेतलं असतं तर आता वाढणारी जातीयवादाची दरी निर्माण झाली नसती. त्यांनी आयुष्यभर समाजात समाजात भांडण लावण्याचे काम केलं. इतके वर्ष मराठ्यांचे नेते म्हणून ते मिरवत होते. आज मात्र समाजावर अन्याय करण्याची भूमिका ते घेत आहेत. आता त्यांच्याबद्दल काय भूमिका घ्यायची तो निर्णय मराठा समाजाने घ्यायचा आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिली. राधाकृष्ण विखे पाटलांच्या शेतकरी कर्जमाफीबद्दलच्या विधानावर 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी टीका केली होती. विखे पाटलांच्या कारखान्याला कर्जमाफी मिळते तर शेतकऱ्यांना का नाही असा सवाल ठाकरे यांनी केला होता.
त्यावर मंत्री विखेंनी आपल्या स्टाईलने उत्तर दिलं. ते म्हणाले, माझ्या विधानाचा आणि साखर कारखान्याचा काय संबंध? आमचा कारखाना सुरू होऊन 75 वर्ष झाली. टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी एखादा कारखाना सुरू केला का? टीका करणं सोपं आहे. शेतकरी हिताचा एखादा निर्णय किंवा बंद कारखाना चालवून दाखवा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी महायुतीच्या मंत्र्यांबाबत गैरसमज पसरवून त्यांना टार्गेट करण्याचं काम होतंय, असा आरोप महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. मंत्री विखेंनी मात्र आता बच्चू कडूंसह पवार व ठाकरेंवरही त्यांच्या स्टाईलने निशाणा साधला आहे. मंत्री विखेंचे हे उत्तर बरोबर होते का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.